या 6 विशेष घटना दर्शवतात की आपले पूर्वज प्रसन्न आहेत की नाही. सुकलेली फुले किंवा वनस्पती पुन्हा बहरणे. अनेक वेळा घरात लावलेली झाडे खूप काळजी घेऊनही टिकत नाहीत, पण पितृपक्षाच्या काळात जर एखादे झाड मरण पावले किंवा सुकून गेले तर ते पुन्हा बहरले आणि पुन्हा हिरवे दिसू लागले तर हे देखील लक्षण आहेत की तुमचे पूर्वज तुमच्यावर खूप प्रसन्न आणि आनंदी आहेत. अशा स्थितीत तुमच्या पूर्वजांचा विशेष आशीर्वाद तुमच्यावर आहेत हे तुम्ही समजून घेतले पाहिजे. नंबर 2, जर तुम्ही तुमच्या पूर्वजांचे किंवा मृत नातेवाईकांचे स्वप्न पाहत असाल आणि ते तुमच्या स्वप्नात आनंदी दिसत असतील तर हे तुमच्यासाठी देखील एक लक्षण आहेत की तुमचे पूर्वज तुमच्यावर खूप आनंदी आहेत. स्वप्नात आपल्या पूर्वजांना आनंदी पाहणे हे देखील आपल्या प्रगतीचे सूचक आहेत. अशा स्थितीत पितरांच्या मोक्षासाठी विशेष पूजा हवनही केले पाहिजेत. नंबर 3, ही एक सामान्य गोष्ट वाटेल, पण इथे खास गोष्ट अशी आहे की पितृपक्षाच्या काळात जर एखादा भुकेलेला किंवा गरजू व्यक्ती तुमच्याकडे येऊन तुमच्याकडे अन्नासाठी प्रार्थना करत असेल किंवा अन्नदान मागते तर हे देखील एक शुभ लक्षण आहेत की तुमचे पूर्वज आहेत ह्या माध्यमातून काहीतरी सांगायचे आहेत. अशा व्यक्तीला शक्य ती सर्व मदत केली पाहिजेत. नंबर 4, पितृपक्षातही हा प्रसंग विशेष मानला जातो. गाय, कुत्रा, मांजर, बकरी, म्हैस इत्यादी कोणताही प्राणी आला आणि आपण ठेवलेले अन्न प्रेमाने स्वीकारून तिथून निघून गेला तर हे देखील एक शुभ लक्षण आहेत की आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद आपल्यावर आहे आणि आपली प्रगती होईल जीवनात पुढे जाणे. नंबर 5, पितृपक्ष एकादशीचा उपाय. पितृपक्षात इंद्रा एकादशी साजरी केली जाते. अशा स्थितीत पितृपक्षात येणाऱ्या इंद्रा एकादशीच्या पूजेमध्ये तुम्ही भगवान विष्णूला काळे तीळ अर्पण करू शकता. हा उपाय केल्यास घरात सुख समृद्धी टिकून राहते. नंबर 6, तर्पण मध्ये ह्या प्रकारे तीळ वापरा. पितृपक्षाच्या काळात पितरांना तर्पण अर्पण करण्याची परंपरा आहे. विशेषतः दर्पणमध्ये काळे तीळ वापरले जातात. अशा स्थितीत तर्पण करताना काळे तीळ पाण्यात मिसळून पितरांना अर्पण करावे.
यामुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि ते सुखी होऊन तुम्हाला आशीर्वाद देतात. ह्यासोबतच पाण्यात काळे तीळ टाकून दक्षिण दिशेला अर्घ द्यावे. यामुळे पितरही प्रसन्न होतात. नंबर 7, पितृपक्षात जल अर्पण करावे. पितृपक्षात दररोज तर्पण करावे, परंतु ज्यांच्या आई वडील हयात आहेत त्यांना तर्पण करण्याचे नियम लागू होत नाही. ज्यांना आई वडील हयात आहेत त्यांनी रोज सकाळी आपल्या पितरांचे आणि अधिष्ठा देवतांचे ध्यान करताना सूर्यदेवाला जल अर्पण करावे. जे माता पिता हयात नाहीत किंवा त्यांच्यापैकी कोणीही नसेल त्यांनी पितृपक्षात दररोज दक्षिणाभिमुख करून तर्पण करावे. तर्पण नेहमी पाण्यात दूध आणि तीळ मिसळून करावे. नंबर 8, पितृपक्षात हे काम करा. पितृपक्षात दररोज गाईला चारा आणि गवत खायला द्यावे. गवताचे अन्न तयार करताना गाईला पहिली रोटी खाण्यास सांगितले जाते. असे केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षात पूर्ण भक्तिभावाने गाईला चारा दिल्यास श्राद्धविधीचे पूर्ण फळ मिळते आणि पितरही संतुष्ट होतात असे शास्त्रात सांगितले आहेत. पितृपक्षाच्या काळात गाईला गवत आणि हिरवा चारा खाऊ घातल्याने पितर नेहमी कुटुंबावर आशीर्वाद देतात. नंबर 9, पितृपक्षात ह्या दिशेला दिवा लावावा. पितृपक्षामध्ये पितरांच्या नावाने दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावावा. पितृपक्षादरम्यान पूर्वज दक्षिणेकडून पृथ्वीवरील आपल्या नातेवाईकांकडे येतात. तसेच ज्या दिवशी आपण आपल्या पितरांचे श्राद्ध करतो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पितरांना आवाहन करतो. नंबर 10, हे काम पितृपक्षाच्या वेळी मुख्य गेटवर करावे. पितृपक्षात दररोज संपूर्ण घर स्वच्छ केल्यानंतर मुख्य दरवाजा स्वच्छ करून गंगाजल शिंपडावे. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते, तसेच नकारात्मकता आणि दोषापासून मुक्ती मिळते. असे केल्याने तुम्हाला आध्यात्मिक शांती मिळते आणि पितृदोषही दूर होईल. तसेच पितृपक्षात दररोज स्नानाच्या पाण्यात थोडेसे गंगाजल टाकावे. नंबर 11, पितृपक्षादरम्यान हे लक्षात ठेवा. पितृपक्षाच्या काळात स्वयंपाकघरात किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यात रिकामी भांडी ठेवू नयेत आणि स्वच्छतेची पूर्ण काळजी घ्यावी. पितृपक्षाच्या काळात स्वयंपाकघरात खरकटी भांडी ठेवणे अशुभ मानले जाते.
रात्री रिकामी भांडी ठेवल्याने लक्ष्मीचा कोप होतो आणि पितृदोष देखील होतो. त्यामुळे पितृपक्षाच्या काळात खरगाटी भांडी घरात ठेवू नयेत. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.